गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सर स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत I C D S exam दोन हजार चोवीस ही एक्झाम नेमकी कधी होणार आहे, कोणी कोण घेणार आहे, कोणत्या कंपनी मार्फत, तसेच या परीक्षेचा आपल्याला डिटेल नियोजन बघायचं आहे, अभ्यासाचं नियोजन साठ दिवसामध्ये, त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. I C D S exam दोन हजार चोवीस शेवटच्या दिवसामध्ये आपल्याला नेमका कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा आहे, नेमका कसा करायचा आहे, कोणते बुक तुम्हाला रेफर, सिलेबस काय असणार आहे, त्याविषयी आपण माहिती बघूया. त्या अगोदर जी बॅच स्टार्ट झालेली आहे नवीन I C D S आयुक्तालय पुणे बॅच, यामध्ये सर्व विषयासहित ही बॅच असणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, बेसिकपासून तयारी करून घेतली जाणार आहे. फक्त पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांना प्रवेश मोफत असेल, तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन पन्नास टक्के डिस्काउंट असेल आणि जे विद्यार्थी बॅच जॉईन करतील त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहेत. ओके, त्यानंतर बघा या बॅचची जी फी आहे पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यानंतर बघा जे न्यू एक्झाम साठी आपल्याला जो अभ्यासक्रम दिलेला आहे आयुक्तालयामार्फत, यामध्ये कोणकोणत्या विषयाचा समावेश आहे. मराठी आहे पंचवीस प्रश्न असणार आहेत पन्नास गुणांकरिता. त्यानंतर इंग्लिश विषयाचे पंचवीस प्रश्न, जीके जीके मध्ये हिस्ट्री जिओग्राफी असेल, पॉलिटी असेल, करंट रिलेटेड क्वेश्चन आपल्याला विचारले जाणार आहेत पंचवीस प्रश्न. त्यानंतर मॅथ रिझनिंग पंचवीस, रिझनिंग वरती जास्त भर असेल. असे एकंदरीत शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता आपले विचारले जाणार आहेत. ओके, याकरिता कोणत्या विषयाचे तुम्हाला बुक रेफर करायचे आहेत. मराठीकरिता तुम्ही अकॅडमीच्या नोट्स, डबल अकॅडमीच्या नोट्स असतील किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं बुक, मोराळंबे सरांचं बुक, दोन्हीपैकी कोणतंही यूज केलं तरी चालेल. इंग्लिश करिता बाळासाहेब शिंदे सरांचा असेल, डबल अकॅडमीच्या हँड रिटन नोट्स आहेत. जीके करिता पण वेगळ्या तुम्हाला अगोदरच्या याच्यामध्ये आपण सांगितलेलं आहे. मराठी भूगोल करिता असेल खतीब सरांचं किंवा सौदी सरांचं असेल, किंवा इतिहासाकरिता कठारे किंवा गाठाळ सरांचं, करंट रिलेटेड करिता पृथ्वी परिक्रमा या हे मासिक यूज करायचं आहे. त्यानंतर जो सब्जेक्ट आहे मॅथ आणि रिझनिंग याकरिता पंढरीनाथ राणे किंवा सतीश वैश्य सरांचं बुक तुम्ही रेफर केलं तरी चालेल. आपल्या डबल अकॅडमीमध्ये या संदर्भामध्ये क्लास पण आहेत, स्पेशल गणित बुद्धिमत्तेचे पण आहेत, बाकी जीकेचा पण आहे, मराठी इंग्लिशचे पण तुम्ही एकत्रित बॅच जॉईन करू शकता. तर आपल्याला बघाय शेवटचं स्टार्ट म्हणजे येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये आपली I C D S ची एक्झाम होणार आहे. ठीक आहे, साठ दिवसाचे प्रत्येक विषयाला तुम्ही जर आता क्लास जॉईन केला असेल, पाच सहा तास तुमचे लेक्चर पाहण्यामध्ये जात असतील, फुल टाइम जर तुम्ही अभ्यास करत असाल, बारा तासापैकी बघा सहा तास लेक्चरमध्ये, त्यानंतर उरला वेळ सहा तास, सहा तासामध्ये याचं प्लॅनिंग करायचं आहे एक एक तासाचं. एक तास रीडिंग जे टॉपिक दिलेले आहेत महत्वाचे त्याचा अभ्यास करायचा आहे आणि उरले त्यानंतरचा एक तास काय करायचं आहे त्यावरचे त्या टॉपिकवरचे तुम्हाला एमसीक्यू सॉल्व्ह करायचे आहेत. म्हणजे आपल्याला समजेल नेमकं थेरी पार्ट झाल्यानंतर एमसीक्यू आपल्याला सॉल्व्ह करता येतात का, वाचल्यानंतर आपलं चुकतंय का, कोणते प्रश्न चुकलेले आहेत त्याचा अनालिसिस करायचं आहे, का चुकले आपण वाचल्यानंतर पण का चुकत आहेत, ठीक आहे का. पन्नास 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 टक्के आपल्याला क्वेश्चन आन्सर माहिती होते, त्यामध्ये पण जम्बलिंग म्हणजे थोडंसं मिसअंडरस्टँडिंग आहे, त्याविषयी तुम्ही अनालिसिस करायचं आहे. यामध्ये मराठी विषयामध्ये असतील प्रयोग जे अवघड आहेत, वाक्य पृथक्करण असेल, संधी टॉपिक असेल, त्यावरती जास्तीत जास्त एमसीक्यू सॉल्व्ह करायचे. पॅरेग्राफ असेल, उतार्यावरील प्रश्न आपल्याला पाच प्रश्न विचारले जाणार आहेत, त्याकरिता तुम्हाला उता मराठी उतारा असेल किंवा इंग्लिश पॅरेग्राफ याचा पण सराव करणे गरजेचं आहे. शेवटच्या दिवसामध्ये तुम्ही जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायला पाहिजे, टेस्ट सिरीज पण अवेलेबल असणार आहेत. ठीक आहे. जीके मध्ये सर्वात जो व्हास्ट सिलेबस आहे ही महाराष्ट्र इतिहास असेल, भारताचा आधुनिक भारताचा इतिहास असेल याकरिता, किंवा भूगोल, महाराष्ट्र भूगोल विचारते तुम्हाला, भारताचा भूगोल आहे, चालू घडामोडीचे एक वर्षापूर्वीचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातील. याकरिता तुम्हाला इयरली बुक आहे सिम्प्लिफाईडचं असेल ते तुम्ही रेफर करू शकता. ठीक आहे. त्यानंतर डबल अकॅडमी मध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत त्यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवेकरिता बॅच अवेलेबल आहे. त्यानंतर आयसीडीएसच्या नोट्स पण उपलब्ध आहेत पाचशे पन्नास रुपयामध्ये. इथं यामध्ये विविध घटकांचा समावेश असेल, पोषण अभियान, त्यानंतर महिला बाल कायदे आहेत, धोरणे, योजना, स्वच्छता व्यवस्थापन आहे, संगणकाची प्रणाली, या सर्व घटकांचा या नोट्समध्ये समावेश असणार आहे. ठीक आहे. तुम्हाला घरपोच मिळवण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे त्यावरती आपण संपर्क करायचा आहे. I C D S exam T C S company मार्फत घेतली जाणार आहे. आपल्याला आपल्याकडे अगदी कमी कालावधी आहे, दोन महिन्याचा राहणार आहे, दोन महिने आहे. त्याकरिता तुम्हाला प्रॉपरली सर्वप्रथम नियोजन करायचं आहे, सिलेबस डोळ्यासमोर ठेवायचे, त्यामध्ये कोणकोणते टॉपिक समाविष्ट आहेत ते एकदा चेक करा. आपण सांगितलेलं आहे, टॉपिक लिस्ट पण प्रत्येक विषयाची दिलेली आहे. ठीक आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद.